गणपती उत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. Nandurbar जिल्हा हा गणपती उत्सवासाठी सर्वदूर प्रसिद्ध आहे. Nandurbar शहरातील गणेश मूर्तींना ज्या प्रकारे गुजरात, मध्य प्रदेश तसेच महाराष्ट्राच्या इतर भागातून मागणी आहे, त्याचप्रमाणे नंदुरबारच्या ढोल ताशांनाही सर्वदूर मागणी आहे. नंदुरबारची वाजंत्री संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. ढोल ताशांचा आवाज कानावर पडताच गणेश भक्तांचे पाय थिरकायला लागतात. गणेश उत्सव अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपला आहे. त्यामुळे ढोल ताशे घेण्यासाठी नागरिकांनी दुकानांवर गर्दी केलेली दिसून येत आहे. Nandurbar शहरातील मंगळ बाजार परिसरातील मुकेश मोची यांचा वडिलोपार्जित हा व्यवसाय असून जवळपास पन्नास वर्षापासून ढोल ताशांचा व्यवसाय ते करीत आहेत. एक हजारपासून तर दहा हजारापर्यंत ढोलची किंमत आहे, तर अडीचशेपासून दोन हजारापर्यंत ताशांच्या किमती आहेत. ढोल ताशांचे Nandurbar शहरात दोन ते तीन व्यावसायिक आहेत. अत्यल्प दरात वाजंत्री साहित्य उपलब्ध होत असल्याने गणेशोत्सवाच्या पहिलेच पंच्याऐंशी टक्के साहित्य विक्री झाल्याचे व्यावसायिक मुकेश मोची यांनी सांगितले. संपूर्ण जिल्ह्यात आठ ते दहा दुकाने ढोल ताशांचे आहेत. त्यात Nandurbar शहरात दोन ते तीन दुकाने हे विक्रीसाठी प्रसिद्ध आहेत. या ढोल ताशांच्या विक्रीतून लाखो रुपयांची उलाढाल होताना दिसत आहे. एकंदरीतच गणपती उत्सव जवळ येऊन ठेपला आहे. त्यामुळे गणेश मंडळांकडून मोठ्या प्रमाणात ढोल ताशे खरेदी करण्यासाठी गर्दी होताना दिसत आहे.
आमच्याकडे हजारपासून घेऊन तर साडेसात सात आठ हजारपर्यंत ढोल ढोलाची मागणी असते आणि आम्ही पंचावन्न वर्षापासून हा व्यवसायामध्ये आम्ही व्यवसाय करत आहोत. Nandurbar जिल्ह्यामध्ये चांगला माल देण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा मी आणि माझी पूर्ण टीम चांगला माल देऊ अशी आम्ही गवाही देतो. जिल्ह्यामधील सर्व गणेश भक्तांना हात जोडून विनंती करतो की खराब माल विकणाऱ्यांच्या बळी पडू नका. येणाऱ्या काळात सुद्धा दोन हजार पंचवीस पर्यंत माल पुरेल इतका साठा आम्ही उपलब्ध करून ठेवलेला आहे. माझी ढोलाची आणि ताशाची मागणी मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र या तिन्ही तिन्ही राज्यामध्ये जास्ती मागणी असते. साडेपाचशेपासून घेऊन तर साडेसात साडेआठ हजारपर्यंत ढोल ढोलाची मागणी आहे आणि ढोल आहेत माझ्यावर. आणि ताशा अडीचशेपासून घेऊन तर पंचवीसशेपर्यंत ताशा आहे. आतापर्यंत माझी पंच्याऐंशी टक्के विक्री झालेली आहे. अजून माझी पन्नास टक्के विक्री बाकी आहे. अंदाजित वीस पंचवीस लाखपर्यंत होते. अशा Nandurbar शहरामध्ये दोन तीन दुकानं आहेत, पण त्यांच्या काय मी गॅरंटी घेत नाही का ते चांगलं माल विकत असतील, पण माझ्या मालाची मी गॅरंटी देतो.